संभाजी महाराजांच्या हाती जेव्हा कोंडाजी फर्जंद यांचे अर्धवट जळालेले मुंडकं लागले. संभाजी महाराज आपल्या स्वप्नांमध्ये रंगवलेला जंजिरा किल्ला जिंकण्याचा ध्यास मनात घेऊन चाललेले होते. हा किल्ला जिंकणं म्हणजे दिवा स्वप्न असं अनेकांना वाटायचं. पण महाराजांसाठी अशक्य असं काहीच नव्हतं. त्यांनी एक शिताफीने आखलेली योजना तयार केली होती. कोंडाजी फर्जंद आणि काही मावळ्यांना सिद्दीच्या गोटात पाठवायचं, फितुरीचं नाटक करायचं आणि योग्य क्षणी किल्ला ताब्यात घ्यायचा. सर्व काही नियोजनानुसार सुरू होतं. संभाजी महाराज दारुगोळ्याच्या कोठाराला आग लागण्याची वाट पाहत होते, कारण तोच ठरलेला इशारा होता आक्रमणाचा. तेवढ्यात धापा टाकत एक मावळा त्यांच्याकडे धावत येताना दिसतो. त्याच्या घामाने निथळलेल्या देहाने आणि डोळ्यांतल्या भयाने वातावरणात एका क्षणात वेगळा गारठा पसरवला. तो मावळा राजांसमोर येऊन थरथरत मुजरा करतो आणि एक पोत्याची गुंडाळी त्यांच्यासमोर ठेवतो. शंभूराजे क्षणभर थबकतात आणि कापत्या आवाजात विचारतात, हे काय आहे? मावळा हाताच्या थरथरत्या बोटांनी पोत्याची गाठ उघडतो. त्या पोत्यातून जे बाहेर पडतं ते दृश्य पाहून प्रत्येकाचं काळीज सर्र होतं. कोंडाजी फर्जंदाचं अर्धवट जळालेलं शिर. सगळे स्तब्ध. कुणाच्याही तोंडून शब्द फुटेना. काही मावळ्यांच्या डोळ्यांत क्षणात अश्रू दाटले, तरी काहींच्या कपाळावर घामाच्या धारा वाहू लागल्या आणि तो मावळा तुटलेल्या मनाने शंभूराजांच्या पायावर कोसळतो. हंबरडा फोडून ओरडतो, राजे, हे कोंडाजी बाबाचे आहे. त्याचे रडणे ऐकून शंभूराजेही हादरून जातात. त्यांची नजर त्या अर्धवट जळालेल्या शिरावर स्थिरावते. क्षणभर त्यांना काहीच सुचत नाही. मग ते हळूवार गुडघ्यावर बसतात. जसा एखादा भक्त देवाच्या मूर्तीला जिव्हाळ्याने उचलतो, तसा शंभूराजे आपल्या कोंडाजी बाबांचे ते शिर अलगद हातात घेतात. त्यांच्या डोळ्यांतून टपटप अश्रू गळायला लागतात आणि दुसऱ्या क्षणी आकाशाला हादरवणारा, काळीज फाडणारा हंबरडा त्यांच्याकडून उसळतो. असं कसं झालं कोंडाजी बाबा? त्या क्षणाला जणू काळही थबकला होता.
मावळे फक्त पाहत राहिले. एका शूर राजाचं एका प्रिय सहकाऱ्याच्या निधनाने तुटलेलं मन. कोंडाजी बाबांचे ते अर्धवट जळालेले शिर सांभाळताना शंभू राजांच्या हातांनी, हृदयाने आणि डोळ्यांनी एकच प्रतिज्ञा केली. कोंडाजींसाठी आणि स्वराज्यासाठी आपण थांबायचं नाही. राजांनी त्या थरथरत्या मावळ्याकडे प्रेमानं पाहिलं आणि हाताने इशारा करत त्याला धीर दिला. तेवढ्यात त्याच्या गळ्यातला हुंदका उसळला आणि तो बोलू लागला, राजे, सगळं अगदी आपल्या आणि कोंडाजी बाबांनी ठरवल्याप्रमाणे सुरू होते. कोंडाजी बाबा आणि आम्ही सर्व मावळे जंजिरा फत्ते करायला सज्ज झालो होतो. सगळं जुळून आलं होतं राजे. फक्त देव आणि दैव थोडं सहकार्य करायला हवं होतं, तर कदाचित कालच रात्री जंजिरेचा इतिहास बदलला असता. शंभू राजांनी डोळ्यांतली काळजी लपवू न शकल्याने पुन्हा विचारलं, पण घात झाला तरी कसा? तेव्हा मावळा धीर गोळा करून सांगू लागला, राजे, कोंडाजी बाबांनी आणि आम्ही अकरा मावळ्यांनी जंजिरेचा पोलादी लगदा पोखरला होता. आत शिरलो होतो. सर्व काही अगदी बेतल्याप्रमाणे घडत होतं. मोठे बारूदखाने पेटवायची तयारी पूर्ण झाली होती. कोंडाजी बाबांनी बऱ्याच लोकांना द्रव्य देऊन आपल्या बाजूला वळवलं होतं. मध्यरात्री एकाच वेळी आग लावायचं ठरवलं होतं. मागच्या दरवाजाजवळ पडावही तयार होता. कामगिरी पार पाडून लगेच आम्ही तिथून निसटणार होतो. त्याच्या डोळ्यात पुन्हा एकदा दुःखाचे थेंब चमकले. पण त्याने थोडं थांबत जडशा आवाजात पुढं सांगितलं, त्या लवंगी दिलरुबा सिद्धीने दिलेली दासी कपडे घेण्याच्या बहाण्यानं महालात गेली आणि तिने आपली सारी योजना उघड केली. तेवढ्यात किल्ल्यावर धोक्याचा घंटा वाजल्या आणि अचानक सिद्धीचे दोन तीन हजार सैनिक आमच्यावर तुटून पडले. शंभू राजांच्या चेहऱ्यावर आता असह्य वेदना उमटली होती. आमच्यापैकी तिघांनी बुरुजावरून उड्या मारल्या, पण त्यांच्या देहाचा चक्काचूर झाला. कोंडाजी बाबा आणि उरलेले आम्ही मावळे पकडले गेलो. नगरखान्याजवळ एका रांगेत उभं करून त्यांच्यावर समशेरीचा हल्ला झाला. तो मावळा बोलता बोलता गहिवरला. त्याचा आवाज थरथरला. कोंडाजी बाबांचे आणि सर्व मावळ्यांचे धड तोफेला बांधून उडवलं गेलं राजे. मग त्यांच्या मुंडक्या मागे ओढत समुद्रकाठी नेली गेली. मोठ्या लाकडांच्या रचनेवर फेकून देत ते कुत्र्यासारखे नाचू लागले. क्षणभर ते भयान चित्र डोळ्यांसमोर तरळल्यागत सगळं काही स्तब्ध झालं. त्या गडबडीत एका कोपऱ्यात लपून मी कसाबसा वाचलो राजे.
तटावरनं खाली उतरायला रानवेलीची फांदी पकडली, घसरलो, घाईत तडफडलो, पण वाचलो. आणि त्या होरपळलेल्या जाळात मला बाबांचे अर्धवट जळालेलं शिर दिसलं. तो फडफडणाऱ्या ओठांनी बोलत राहिला, बाबांचे ते मुंडकं पाहून माझ्यात पुन्हा वाघाचं बळ आलं राजे. अडचणींवर मात करत जीव गमावूनही मी ठरवलं, तुम्हाला सगळं सांगितल्याशिवाय मी थांबायचं नाही. कारण जर मी पोहोचलो नसतो तर आपल्या कोंडाजी बाबांची आणि त्या अकरा शूर मावळ्यांची गाथा तुम्हाला कशी कळली असती? तो मावळा आता शंभूराजांच्या पायांवर कोसळत अखंड रडत होता आणि शंभूराजेही डोळ्यात अश्रू घेऊन त्या शूर गाथेची साक्ष देत होते. कोंडाजी बाबांसह दहा शूर मावळ्यांनी आपला प्राण गमावला आणि तरीही तो अभेद्य जंजिरा मराठ्यांच्या हाती आला नव्हता. शंभूराजांच्या नजरेसमोर कोंडाजी बाबांचे ते अर्धवट जळालेलं मुंडकं होतं. त्या क्षणी शंभूराजांनी काळजातली सगळी वेदना एकवटून सिंहासारखी डरकाळी फोडली. आता त्यांनी ठरवलं, काहीही झालं तरी हा जंजिरा स्वराज्यात आणायचाच. सर्व मराठी तोफा सज्ज झाल्या. त्या तोफांमधून सुटणारे गोळे जसं जसं जंजिरा किल्ल्यावर आदळत होते, तसं तसं सागर सिंहासन डगमगायला लागलं. नगारखाना कोसळला. सिद्दीचे शूर सरदार एकामागून एक मरण पावले. मराठ्यांच्या तोफांचा मारा इतका भयानक होता की जंजिऱ्याचा प्रत्येक दगड, प्रत्येक भिंत थरथरत होती. सिद्दीचा आत्मविश्वास ढासळत होता. आता त्याच्या लक्षात आलं होतं की हा संभा म्हणजे वादळ आहे. त्याच्या आघाडीला थांबणं अशक्य. घाबरलेल्या सिद्दीने काही मोजके साथीदार सोबत घेतले आणि किल्ल्याच्या एका टेकडीमागे लपून बसला. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. अचानक एक प्रचंड तोफगोळा समोरून घुमत आला आणि थेट सिद्दीच्या दिशेला झेपावला. त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला. डोळ्यांसमोर अंधार दाटला. जंजिरा आता अक्षरशः मराठ्यांच्या मुठीत येणार होता. पण निसर्गही कधीकधी लढवायचं आव्हान घेऊन उभा राहतो. समुद्राला भरती आली, दर्याने तडाखा दिला आणि मराठ्यांना काहीसे मागे हटावे लागले. पण स्वराज्याच्या मावळ्यांचा जन्मच वादळात, विजांच्या कडकडाट झाला होता. संकट त्यांना घाबरवणारी नव्हती. शंभूराजांनी आपल्या मावळ्यांकडे तेजस्वी नजरेने पाहिले आणि गर्जना केली.
आपण आगीशी खेळणारे, पाण्याला घाबरणं आपल्याला मान्य नाही. आता मागे फिरायचं नाही. त्या क्षणी त्यांच्या मनात एक चमकदार विचार आला. जसा प्रभू श्रीरामांनी लंकेवर सेतू बांधला, तसंच आपणही करायचं. ताबडतोब आदेश गेले. समुद्रात सेतू उभारायला सुरुवात झाली. कापसाच्या गाठी, लाकडाचे ओंडके, मोठमोठे दगड समुद्रात फेकले जाऊ लागले. मावळे अहोरात्र श्रम करू लागले. हात फाटले, अंग जखमी झाले, तरी कुणी थांबलं नाही. लाटांनी सेतू मोडायचा प्रयत्न केला, पण शंभूराजेंचे एकच आदेश होता, कितीही संकट आली तरी थांबायचं नाही. पुढचे काही तास अथक परिश्रमांनी आठशे मीटर लांबीचा सेतू समुद्रावर उभा राहिला. त्या क्षणी दर्यानेही जणू मावळ्यांच्या जिद्दीला सलाम केला. सिद्दी खैरत खान हे दृश्य पाहून गडगडला. त्याला उमगलं, आता जंजिरा हातातून निसटणारच. मराठी मावळ्यांच्या तोफा अजूनही ज्वाळा उधळत होत्या आणि जंजिऱ्यावरचा सिद्दीच्या तोफांनी कधीच झुकलेली मान स्वीकारली होती. जंजिरा आता शंभूराजांच्या ताब्यात येण्याच्या क्षणावर होता. पण त्याच वेळी औरंग्याने एक घृणास्पद विषारी डाव टाकला. औरंग्याने आपल्या सेनापती हसन अली खानला कल्याणवर चाल करून पाठवलं. ही बातमी जेव्हा शंभूराजांपर्यंत पोहोचली, तेव्हा त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. कल्याण स्वराज्याचा अत्यंत महत्त्वाचा भाग, एक प्रकारे स्वराज्याचं हृदयच. जंजिरा जिंकण्याच्या धडपडीत जर कल्याण आणि त्यांच्यासोबत अख्खे स्वराज्यच औरंग्याच्या घशात गेलं असतं, तर सगळं काही संपलं असतं. क्षणाचाही विलंब न करता शंभूराजांनी मोठा निर्णय घेतला. जंजिऱ्याची जबाबदारी दादाजी मंत यांच्यावर सोपवली आणि स्वतः वणव्यासारखे कल्याणकडे धाव घेतली. कल्याणवर चाल करून आलेल्या हसन अली खानला शंभूराजांनी अशी अद्दल घडवली की शत्रूंच्या सैन्याला अक्षरशः पळता भुई थोडी झाली. फेर एकदा भगव्या पताकेला कल्याणच्या गडांवर विजयाची हाक ऐकू आली. शंभूराजांनी केवळ कल्याणच नाही, तर संपूर्ण हिंदवी स्वराज्य वाचवलं. परंतु दुर्दैवाने त्या धावपळीमध्ये जंजिरा मात्र हातातून निसटला. जंजिरा अखेरपर्यंत मराठ्यांना पूर्णपणे जिंकता आला नाही. तो अजिंक्यच राहिला, अभेद्य. पण एक गोष्ट मात्र अटळ झाली. संभाजी महाराजांनी सिद्दीवर असा धडाका बसवला की त्यानंतर सिद्दीच्या जंजिऱ्यावरील दर्यावरही शंभूराजांचं नाव घेतलं की समुद्राच्या लाटा थरथरायला लागत असत.
शंभूराजांचा दरारा इतका होता की शत्रूंचं काळीज दडपून जायचं. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.